दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठीच अजितदादांसोबत नामदार झिरवाळ. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात जनतेनं आपल्याला विकासासाठी निवडून दिले. विकासासाठी आपण अजितदादा पवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच थांबलो. शरदचंद्र पवार आजही आपले दैवत आहेत, परंतु आपण केलेली विकासकामं विरोधकांना सहन होत नसल्यानं हतबल झालेत. तथापि कोणताही गैरसमज न करता समर्थक, कार्यकर्ते आणि जनता घड्याळालाच मतदान करेल असा दावा केला असून आपण केलेल्या विकासामुळे विरोधक हतबल झालेत असा उपरोधिक टोला विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी लगावलाय. लोखंडेवाडीसह संपूर्ण पूर्व भागात महायुतीच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी नामदार झिरवाळ बोलत होते. अध्यक्षस्थानी भास्करराव गायकवाड होते. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात नामदार नरहरी झिरवाळ यांचं जागोजागी पारडे जड होत चाललं असून पूर्व भागात अनेक गावांमध्ये एकतर्फी मतदान घड्याळाला होईल असं चिन्ह दिसत आहे. जोपूळ, लोखंडेवाडी, राजापूर, खेडगाव आदी गावांमध्ये नामदार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचार सभांना प्रचंड प्रतिसाद लाभला. या सभेमधूनच सर्वच नागरिकांनी नामदार नरहरी झिरवाळ यांना प्रचंड मते देऊ असा निर्धार व्यक्त केलाय. नामदार नरहरी झिरवाळ यांनी सांगितलंय की मी घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढवली आणि पाचव्यांदा घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढवत आहे. मी आहे त्याच पक्षात आहे, त्यामुळे मी गद्दारी केली कुठं? नामदार शरद पवार हे आजही माझे दैवतच आहेत, त्यात बदल कुठे आहे? दिंडोरी पेठ तालुक्यातील जनतेनं मला विकासासाठी निवडून दिलं होतं, त्यामुळे विकास करण्यासाठीच आणि जास्तीत जास्त निधी दे दोन्ही तालुक्यांना मिळवून देण्यासाठीच मी अजितदादा पवार यांच्यासोबत सत्तेत सहभागी झालो. त्यानंतर प्रचंड निधी तालुक्याला आला, त्यामुळे त्यात माझी चूक काय? वर केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यातही महायुतीचेच सरकार आहे, भविष्यातही महायुतीचेच सरकार सत्तेत येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सहकार्यानं कोट्यावधी रुपयांचा निधी दिंडोरी मतदारसंघात आला. भविष्यातही आपल्याला हाच प्रगतीचा वेग कायम ठेवायचा आहे, म्हणूनच आपण घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहोत. दिंडोरीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण पुन्हा एकदा मला निवडून द्यावे असं नामदार नरहरी झिरवाळ यांनी सांगितलंय. बावीस हजार कोटींचा एकदरे पाणी प्रकल्प मतदारसंघात.
महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी शक्तीमुळेच दिंडोरीच्या पूर्व भागात पाणी खेळते करू शकलो. मागील काळात वळण योजनांची कामं मार्गी लावली. त्याचे पाणी ओझरखेड, करंजवन, वाघाड, पालखेड, पुणेगाव, मांजरपाडा, देवसाणे प्रकल्पात आले. त्याचा फायदा पूर्व भागातील शेतीला झाला. आता पुन्हा एकदा सरकारनं दिंडोरी पेठ तालुक्यात अधिकाधिक पाणी मिळावे यासाठी एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्पाला बावीस हजार कोटींची मान्यता दिली आहे. त्याचे पाणी वाघाड धरणातच पडणार आहे. तेथून ते पूर्व भागाकडे प्रवाहित होईल. त्याचा फायदा सर्व तालुक्याला होणार आहे. जानोरी, शिवनाई, अक्राळे, मोहाडी परिसरातील शेतकऱ्यांचा त्यांचा फायदा होणार आहे. ही विकास कामं करताना निधीची आवश्यकता पडणार आहे. यावेळी केंद्राची सुद्धा मदत लागणार आहे. म्हणूनच आपल्याला राज्यात महायुतीचं सरकार निवडून आणावं लागणार आहे. त्यामुळे दिंडोरीत सुद्धा आपण घड्याळ चिन्हावरच बटन दाबून निवडून द्यावे असे आवाहन नामदार नरहरी झिरवाळ यांनी केले. तर तुम्ही मला गावात उभे केले असते का? निवडणूक जाहीर होईपर्यंत माझ्याकडे विविध विकास कामं करण्याची साद घालत काही जण कामे मिळवण्यासाठी मागे पुढे फिरत होते. तेव्हा मी त्यांना गद्दार वाटलो नाही, पण आता त्यांना कोणता साक्षात्कार झाला की ते आरोप करत आहेत. बदलत्या राजकीय घडामोडी मी मतदारसंघाच्या विकासासाठी अजितदादांना साथ दिली आणि कोट्यावधींची विकास कामं मंजूर केली. ही कामं प्रगतीपथावर आहेत. जर घड्याळसोबत राहिलो नसतं तर विकास कामच झाली नसती. मग तुम्ही मला गावात तरी उभं केलं असतं का, असा सवाल करत विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता दिंडोरी पेठच्या विकासाला अधिक गती देण्यासाठी मला यापूर्वी प्रमाणे मला साथ द्या, असं आवाहन महायुतीचे उमेदवार नामदार नरहरी झिरवाळ यांनी सांगितलंय. स्थानिक बेरोजगार व रोजगारांसाठी कायदा आणणार झिरवाळ. दिंडोरी तालुक्यात नव्यानं अक्राळे, जांबुटके एम I D C आणले असून तिथं अजून काही प्रकल्प येत आहेत. त्यासाठी केंद्र सरकार सुद्धा मदत करत आहे. या प्रकल्पामध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी कंपन्यांनी सहकार्य करावे म्हणून विधानभवनातच कायदा करून घ्यायचा असा आपला मानस आहे. त्याचा संपूर्ण फायदा संपूर्ण राज्याला होणार आहे. दिंडोरी पेठ मतदारसंघातील युवकांना तीस टक्के प्राधान्य राखीव ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील. मराठा आरक्षण प्रश्नी आपण जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. आपल्याला उडी मारण्यानं केवळ आदिवासी समाजच नाही तर मराठा, ओबीसीसह सर्वच समाजातील पात्र युवकांना फायदा झाला. आपला अपप्रचार करणाऱ्या विरोधकांमध्ये पेसा कायद्याचा अभ्यास नसून त्यांनी कधीही आपल्याबरोबर समोरासमोर चर्चा करावी असं आपलं चॅलेंज आहे, असंही नामदार नरहरी झिरवाळ म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.